नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. सध्या संपूर्ण देशभरात गणेशोत्सवाची धमाल सर्वत्र पाहायला मिळत आहे. बदलापूर शहरात देखील यावर्षी गणेशोत्सवानिमित्त एकच जल्लोष पाहायला मिळतोय. बदलापूर पश्चिम येथील मानव पार्क डी विंगमध्ये बदलापूरच्या सम्राट मित्रमंडळाने यंदाच्या वर्षी ग्रंथालयाची थीम बसवत एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला. ही थीम कॅप्टन आशिष दामले यांच्या दादाज लायब्ररी यांच्या संकल्पनेतून साकार केल्याचे उत्सव कमिटीच्या तरुणांनी मत व्यक्त केले. यंदाचे या मंडळाचे चोवीसवे वर्ष असून तरुणाई हल्ली सोशल मीडियाच्या आहारी गेल्याने तरुणांना दिशा मिळावी यासाठी लायब्ररीचा देखावा साकार केल्याचे मत पदाधिकाऱ्यांनी दिले. यावेळी मानव पार्क सोसायटीमधील महिलांनी देखील ठळक वार्तेला आपल्या प्रतिक्रिया देताना बाप्पांच्या विसर्जनावेळी डोळे नकळत पाणावतात असे देखील मत व्यक्त केले. ठळक वार्ताचा हा ground report. Video journalist Swapnil Sonawane सोबत अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. गणपती, गजपती, अधिपती अनेक नावांनी ओळखल्या जाणाऱ्या गणरायाची स्थापना जर आपण पाहिली संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळते. खरं तर अनेक असे मित्रमंडळ जे आहेत त्यांनी यंदा काहीतरी हटके थीम दाखवले, जेणेकरून एक सामाजिक संदेश देखील लोकांपर्यंत पोहोचवता येईल. नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. सध्या मी आहे बदलापूर पश्चिम येथील मानव पार्क डी विंग या ठिकाणी. बदलापूरचा सम्राट, खरं तर विद्येचा सम्राट म्हणता येईल, कारण या तरुणांनी एक आगळी वेगळी पुस्तकांची थीम जी आहे ती सादर केलेली आहे. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी पदाधिकारी असतील, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात की नेमकी त्यांना ही थीम सुचली कशी. खरं तर सध्या सोशल मीडियाच्या जगामध्ये पुस्तकाचं महत्व सांगणारी ही मित्रमंडळ जे आहे त्यांनी यावेळेस काहीतरी अनोखं केलंय. याच विषयी बोलण्यासाठी स्वतः आपल्यासोबत मेंबर्स असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. खरं तर तरुणांना अशा प्रकारे सक्रिय पाहताना खरं तर हा बदलापूरचा अभिमान म्हणता येईल. दादा, स्वागत आहे तुझं. काय सांगशील, कितवं वर्ष आहे आणि कशा प्रकारे ही थीम सुचण्यामागचं कारण काय होतं?
नमस्कार, मी राजा चलवादी, मानवपार्क डी पुस्तक कमिटीचा अध्यक्ष. सर्वप्रथम मी तुम्हाला आभार व्यक्त करतो आपण इथे भेट दिलीबद्दल. आपल्या मंडळाचे यावर्षी चोवीसावं वर्ष आहे. या डेकोरेशन संकल्पना अशी आली की आजच्या सोशल मीडिया जगामध्ये की कुठे ना कुठे वाचन संस्कृती कमी होत चालली आहे आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, ते वाचन संस्कृती वाढवण्यासाठी आपण हे संकल्पना सादर केली आहे. या संकल्पने असे आहे की आपण अ, पोरांमध्ये, लहान पोरांमध्ये आता बघतोय की सोशल मीडियाचं प्रमाण जास्त वाढलंय, त्याच्यामुळे त्यांचा तणाव तणाव येतोय, माइंड डेव्हलप इतकं होत नाही जसं पुस्तक वाचल्याने होतंय. तर आपण इथे त्यांच्यासाठी सर्व प्रकारचे पुस्तकच्या अ, द- प्रदर्शनासाठी ठेवले होते.
अ, एकंदरीतच काय सांगशील, किती पुस्तकं होती आणि कसा सहभाग होता? काहीतरी वेगळं तुम्ही युनिक केलेलं आहे, नेमकं काय सांगशील, कशा प्रकारे सहभाग होता नागरिकांचा?
अ, आम्ही जवळजवळ इथे तीनशेच्या आसपास असे पुस्तकेचं प्रदर्शन केले आहे, ज्याच्यामध्ये महिलां महिलांसाठी सेल्फ डेव्हलपमेंट, सेल्फ इम्प्रुव्हमेंट, कादंबरी, महापुरुषांचे असे भरपूर असे पुस्तके होते. याच्यामध्ये नागरिकांचा असा सहभाग होता की त्यांना ही पुस्तके आवडायचे आणि ते आवर्जून त्याला वाचायचे. आणि दुपार, संध्याकाळ असो, रात्री असो, आपल्या इकडच्या सोसायटीचे किंवा बाहेरून आलेले पाहुणे ते त्यांना बघून अ, ते एकदम असं फर्स्ट इम्प्रेशन असायची की हे एकदम युनिक कॉन्सेप्ट आहे ना, करायला म्हणजे एकदम चांगली केली आहे.
नक्कीच. अ, एक तरुण म्हणून काय आवाहन करतो, कारण आपण पाहतो सध्या गणपतीचं चित्र जे आहे थोडंसं वेगळं पाहायला मिळतं, त्यातच मित्रमंडळांमध्ये असणारं कॉम्पिटिशन, मग डीजे, मिरवणूक, डॉल्बी यांमुळे कुठेतरी आपण आपल्या उत्सवांमध्ये गालबोट आणतोय. परंतु तुम्ही जे तरुण मिळून जे आज काही केलंय ते एक चांगला सामाजिक संदेश जोपासण्याचं काम केलंय. तर तरुणांना काय आवाहन करशील, कशा प्रकारे आपले उत्सव आपण साजरे केले पाहिजे?
तरुणांना हेच आहे की आता त्यांनी सोशल मीडियाचं प्रमाण कमी करावं आणि कुठे ना कुठे हे वाचन संस्कृती कमी होत चालले की होत चालले, ते त्या पुस्तकाचं वाचन जास्त प्रमाणात ते लोकांनी वाचायला पाहिजे, कारण की आपण वाचाल तर वाचाल असा संदेश मी त्यांच्याकडे पोहोचवतो.
नक्कीच, अतिशय महत्वाचा असा संदेश दिलाय की वाचाल तरच वाचाल. आपल्यासोबत सोसायटीचे अ, अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, चोवीसवं वर्ष आणि एक वेगळी थीम दरवर्षी आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस पुस्तकांचं जणू काही ग्रंथालयात अवतरलं की काय असा प्रश्न या ठिकाणी पडतोय. काय अधिक माहिती द्याल, कशा प्रकारे उत्सव चालतो आपला?
सर्वप्रथम मी तुमचा पत्रकाराचं स्वागत करतो. हे आमचं दोन हजार एक पासून आतापर्यंत चोवीस वर्ष आहे. या तरुणांनी आम्ही उत्सव मानव पार्क फेज सेवन डी विंगची एक उत्सव कमिटी तयार केली आणि त्या कमिटीचे सगळे पदाधिकारी आहेत, अध्यक्ष, सचिव, खजिनदार आणि हे लहान मुलं यांनी नेहमी चांगलं काम केलं. प्रत्येक वेळी वेगवेगळी सं- संकल्पना त्यांच्या लक्ष देते. त्या वर्षी त्यांनी पुस्तकाचं हे सामाजिक युग आणि वाचनाचे युग असल्यामुळे जास्तीत जास्त मुलांना कसं याच्याकडे हे करता येईल, सोशल मीडियामध्ये नाही जाता पुस्तकाचे वाचन. हल्ली काय झालंय, लोक सोशल मीडिया जास्त आलेले आहेत. लोकांमध्ये कशी प्रथा आणि मुलांमध्ये कसं केलं पाहिजे याचे वास्तविक त्यांनी कला दाखवली आणि हा कन्सेप्ट सगळ्यांना आवडला आहे. आवर्जून मी त्यांचं मानवपार उत्सव कमिटीच्या उत्सव कमिटीच्या पदाधिकाऱ्यांच्या आणि सगळ्यांचं स्वागत करतो.
नक्कीच, देशाचं पन्नास टक्के भवितव्य जे आहे ते तरुणांच्या हातात आहे आणि इथे आपल्याला तरुण जे आहेत ते मोठ्या संख्येने पाहायला मिळतात, परंतु वाचनाच्या माध्यमातून. इतर वेळेस सोशल मीडियाकडे तरुणाई मोठ्या संख्येने वळते, परंतु इथल्या तरुणांनी काहीतरी वेगळी संकल्पना दाखवत एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला. काही आणखीन तरुण आपल्याशी जोडणार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊयात. काय सांगशील, एक तरुण म्हणून काय वाटतं जेव्हा तरुणाई एकत्रित येऊन अशा प्रकारे सामाजिक संदेश देतात, काय अधिक माहिती देशील?
नमस्कार, मी आमच्या उत्सव कमिटीतर्फे तुमचं स्वागत करतो.
आणि आत्ताच्या जगात सोशल मीडिया खूप ट्रेंडिंगवर इम्पॉर्टंट आहे सगळं, पण अं, हा जो आम्ही संदेश दिलाय यावर्षी पुस्तकांकडे वळा, तो इम्पॉर्टंट ह्याच्यासाठी आहे कारण सोशल मीडिया जेवढं इम्पॉर्टंट आहे, थोडीफार इम्पॉर्टंट आहे, पण जे मूळ आहे ते आपल्याला पूर्वजांनी पण सांगितलंय, आपलं मूळ पुस्तकांमधून आपल्याला भेटतं. सगळंच नॉलेज इंटरनेटवर भेटत नाही. त्यासाठी आमची जी आमचं मंडळ आहे, आम्ही नेहमीच असे युनिक संकल्पना आणतो की मॉडर्न पण राहिलं पाहिजे, आपले सण पण जोपासले पाहिजे, परंपरा, मॉडर्नायझेशन पूर्णपणे नको, पण एक जे मूळ असतं ते कधी विसरू नये. म्हणून आम्ही अशी युनिक संकल्पना यावर्षी आणली आहे आणि दरवर्षी आम्ही असे जाणत राहू. आणि सगळ्यांना ही आमच्याकडनं एक भेट आहे हीच या समाजाला, की आपण जन्माला आलो की आम्हाला लोकांना सांगायला आवडतं की आपण चांगल्या मार्गाकडे वळा. म्हणून
तरुणांना काय संदेश? हल्लीची पिढी जी आहे, गणपतीचं स्वरूप थोडंसं बदललंय, डीजे, डॉल्बी असे उत्सव आपल्याला पाहायला मिळतात. काय त्या तरुणांना माहिती देशील?
उत्सव साजरा करायचा एक आनंद असतो, ते पण खूप महत्वाचं आहे, पण इतकं पण नको की काही ठिकाणी अति होऊ नये. हे एक अ, सं- सांस्कृतिक सण असतो, संस्कृतीशी आपण जोडलं राहिलं पाहिजे आणि त्याचप्रमाणे सण साजरे केले पाहिजे.
नक्कीच. खरं तर ही आगळी वेगळी संकल्पना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. शेकडो पुस्तकं या ठिकाणी तुम्हाला अनुभवता येतात आणि खरं तर अशा प्रकारे तरुणांनी एकत्रित होऊन सामाजिक प्रबोधन करणं खूप कमी आपल्याला पाहायला मिळतं. हल्लीच्या युगामध्ये तरुणाची तरुणाई जी आहे, प्रत्येकाच्या हातात स्मार्टफोन पाहायला मिळतो, प्रत्येकाच्या हातामध्ये सोशल मीडिया पाहायला मिळते, परंतु या युगामध्ये या तरुणांनी उचललेलं हे पाऊल, या पा- तरुणांचं कौतुक जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात आता केलं जात आहे. खरं तर या ठिकाणी तुम्ही जर आलात तर तुम्हाला इथे पुस्तकांचं भांडारच पाहायला मिळतंय. खरं तर ही नेमकी क- संकल्पना सुचली कशी, यामागे अनेक कारणं आहेत, अनेक गमती जमती आहेत, त्याच आपण ठळक माध्यम ठळक वार्ताच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचवतो. काय सांगशील, कन्सेप्ट नेमकी कशी सुचली? कारण इतकी सगळी पुस्तकं मॅनेज करणं हे सर्व कसं जमलं आणि काय सांगशील या कन्सेप्ट बद्दल?
ही कन्सेप्ट ऍक्च्युली बदलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अ, कॅप्टन आशिष दामले सर आहेत. आम्ही त्यां- त्यांनी एक मध्ये एक संकल्पना आणि त्यांनी अंमलात पण आणलं दादाज लायब्ररी. आम्ही तिथे गेलेलो, तिथे आम्ही पाहिलं की खूप अनेक प्रकारची पुस्तकं, नॉलेज, किती पुस्तकांमध्ये किती नॉलेज आहे हे आम्हाला कळलं. कारण की आम्ही पण मॉडर्न युगातलेच तरुण आहोत, आम्हाला पण एवढं माहित नव्हतं. आम्ही जेव्हा ती लायब्ररीची कॉन्सेप्ट बघितली, त्याच्यानंतर जेव्हा आम्ही गणपती जवळ आले तेव्हा डेकोरेशन काय करायचं ह्या वर्षी, तेव्हा आम्हाला ती कॉन्सेप्ट आली. आम्ही अ, आशिष दामले सरांकडे गेलो, त्यांच्याशी डिस्कस केलं व त्यांनी आम्हाला थोडे त्यांचे कॉन्टॅक्ट दिले पुस्तकांसाठी आणि त्याच्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्हाला ही कॉन्सेप्ट सुचली आणि हा जो ह्या वर्षीचा देखावा आहे तो आम्ही साकार केला.
नक्कीच. जर आपण पाहिलं तर दादाच लायब्ररी आपल्याला महाराष्ट्रातली सगळ्यात मोठ्या लायब्ररींपैकी एक पाहायला मिळते. सुमारे दीड लाखाच्या आसपास पुस्तकं आपल्याला इथे पाहायला मिळते आणि त्यांच्या संकल्पनेतून तरुणाई कुठेतरी पुढे यावी म्हणून मानव पारशे या तरुणांनी उचललेले पाऊले. काही महिला आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल, गणेशोत्सव म्हटलं की सगळ्यात लगबग असते ती महिला मंडळाची. नैवेद्य असू दे, प्रसाद असू दे, पाहुणे असू दे किंवा इतर गोष्टी असू दे, कशा प्रकारे आज बाप्पांचं विसर्जन देखील आहे, काय सांगाल? आगमनाच्या वेळी सगळेजण आनंदित असतात, परंतु विसर्जनावेळी डोळ्यात अलगद पाणी असतं, काय भावना असते?
नमस्कार, तुम्ही आम- आम- आमच्या इथे भेट दिल्याबद्दल खूप आप- आपले आभार. आमच्या इथे मुलांची खूप मेहनत असते. त्यांचं म्हणजे जवळजवळ एक महिनाभर त्यांची तयार आधीपासून ते म्हणजे हे करे- करत असतात. आणि बाप्पा ह्यांचं ह्यांचं वगैरे की आम्ही खूप प्रकारे म्हणजे छान प्रकारे रोजचं दुसरा सकाळचं न- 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 नैवेद्य वगैरे सगळं व्यवस्थित, म्हणजे दोन्ही टाइम आरतीच्या वेळेस वेळा वगैरे सगळ्या व्यवस्थित पाळून मुलांचा खूप याच्यामध्ये सहभाग असतो. त्यामुळे इथे आम्हाला म्हणजे हे क- उत्सव साजरे करण्याला खूप आनंद होत असतो.
डोळे पाणवलेत विसर्जनावेळी?
हो, वाटतं ना की आपल्या घरी एक पाहुणा येतो खातो, पण जाताना जरा थोडंसं वाटतं की आपल्याकडे बाप्पा नेहमीच असावेत, पण पुढच्या वर्षी पुन्हा आपल्या इथे येणार असेल, ही संकल्पना खूप छान आहे. आणि मुलांनी हे जे काय केलेलं आमच्या इथे हे प्रा- मुलं- मुलांसाठी हे खूप छान आहे. आणि ह्यातनं मुलांनी खूप खूप सारं हे करावं, हीच आमची भावना आहे.
बाकी काय सांगाल, तरुणांनी काहीतरी वेगळं केलंय सोशल मीडियाच्या युगामध्ये, त्यांनी पुन्हा एकदा मुलांना वाचाल तर वाचाल असा संदेश दिलाय. कशा प्रकारे एकंदरीतच वातावरण आहे जल्लोषाचं?
खरं तर सांगायचं तर मुलांनी आमच्या खूप मेहनत केली आहे. पहिली गोष्ट महिनाभर आधी, दो दीड महिना आधी त्यांनी अ, हे सगळं डेकोरेशन केलंय आणि आम्हाला पण त्यांच्यामध्ये सहभागी करून घेतलंय. खूप आनंद वाटतो की आपली मुलं एवढं सगळं करू शकतात, एवढी तयारी आणि खूप मेहनत आहे त्यांची. आणि आम्ही बाप्पाचं म्हणजे मनापासून करतो नैवेद्य वेगवेगळे प्रकारचे आणि खूप छान वाटतंय.
नक्कीच. तर आज आपण एका आगळ्या वेगळ्या मित्रमंडळाला भेट दिली होती. खरं तर अनेक देखावे असे बदलापूर शहरामध्ये आहेत जे मनमोहक आहेत, परंतु या ठिकाणी जर तुम्ही याल तर इथून नक्की तुम्ही एक घेऊन जाल, ती म्हणजे ऊर्जा, ती ज्ञानाची ऊर्जा, ती संपत्ती घेऊन जाल जी ज्ञानाची संपत्ती, आणि ती संपत्ती जी आहे ती तुम्हाला आयुष्यभर पुरेल आणि तुमच्या जीवनामध्ये नक्कीच तुम्हाला मार्ग येईल. तर या तरुणांचं सर्वत्र कौतुकच केलं जातंय. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.